अमरावती येथील सामान्य रुग्णालयातील परिचारिकेवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांचं आंदोलन. अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्तव्यावर असणाऱ्या एका परिचारिकेवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांनी आंदोलन केले आहे. एका परिचारिकेवर महिलेने केलेल्या या चाकू हल्ल्याच्या निषेधार्थ आज परिचारिकेने 24 तास सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी केली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण तपासणी कक्ष परिसरात झालेल्या या आंदोलनावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्वच परिचारिका उपस्थित असल्याचं दिसून आले.
दिनांक 15/3/2025 रोजी आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये जिल्हा रुग्णालय येथील कर्तव्यावर असलेल्या सौ लता शिरसाट यांच्यावर प्राणघातक हल्ला महिला रुग्णाने केला असून त्या अतिशय गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत. आणि या हल्ल्याचा मी सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार, जिल्हा महिला रुग्णालय व बाल रुग्णालय नंदुरबार आणि वैद्यकीय रुग्णालय नंदुरबार यांच्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करत आहे व प्रशासनाला विनंती करत आहे की या हल्ल्याचं गांभीर्यपूर्ण विचार करून ह्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांना न्याय मिळावा ही विनंती.
MDTV news साठी प्रतिनिधी मनोज बिरारी, नंदुरबार.